Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
हाथरस येथे एका सत्संगादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेत 121 लोक ठार आणि अनेक जण जखमी झाल्यानंतर मुख्य स्वयंसेवक देवप्रकाश मधुकर आणि इतर अज्ञातांसह आयोजकांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलमांसाठी FIR दाखल करण्यात आली आहे. FIRनुसार 80,000 लोकांच्या मेळाव्यासाठी परवानगी मागितली होती, परंतु या कार्यक्रमात तब्बल 2.5 लाखांहून अधिक जमले होते. तसंच त्याच्यावर पुरावे बदलण्यात आल्याचेही आरोप आहेत. मंगळवारी सायंकाळी उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यात एका सत्संग कार्यक्रमादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 116 जणांचा मृत्यू झालाय. आता मृतांच्या संख्येमध्ये आता वाढ झाली असून 121 वर पोहोचले, तर शेकडो भाविक जखमी झाले. मृतांमध्ये महिला आणि मुलांचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मंगळवारी स्थानिक धर्मोपदेश नारायण साकार विश्वहरी उर्फ भोले बाबा यांनी आयोजित केलेल्या सत्संगाच्या वेळी ही चेंगराचेंगरी झाली. या कार्यक्रमात अपेक्षेपेक्षा हजारो लोक झाले होते. भोले बाबांनी सत्संग स्थळ सोडल्यानंतर त्यांचा स्पर्श झालेली माती गोळा करण्याकरिता गर्दी जमली. त्यासाठी लोक जमिनीवर पसरले होते. त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत भाविक जवळ असलेल्या नाल्यात पडले, अशी माहिती उत्तर प्रदेशचे महासचिव मनोज कुमार सिंग यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.